भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात पोलीस आयुक्त यांच्याकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शिष्टमंडळाने तक्रारी निवेदन दिले.
त्यानंतर ते दुसरं काल एक क्लिप व्हायरल झाली होती की दानवे साहेबांनी, जे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या सैनिकांना अतिरेकी म्हणून संबोधलं आणि त्यामुळं शहीद जवानांचा खूप मोठा अपमान झाला. राज्यभर ती क्लिप फिरत आहे आणि त्याच्यामुळं लोक संतप्त झालेले आहेत. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर देखील तक्रार दाखल करण्याचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. ते त्यांनी निवेदन त्यांच्याकडे ठेवलं.
या भाजप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे 25/3/2019 रोजी सोलापूर दौऱ्यावर आले होते. भाजपचा विजयी संकल्प मेळावा, या मेळाव्यामध्ये त्यांनी जी सैनिक आपल्या अहोरात्र काम करून तो देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम करतो, अशा सैनिकांना अतिरेकी म्हणून संबोधलं गेलं. अशा ह्या सत्तेचा माजखोरपणा कालच्या रावसाहेब दानवेंच्या वक्तव्यामुळे दिसून आलेला आहे. मला एक त्यांना शरम वाटली पाहिजे, इतकं मोठं वक्तव्य करून सुद्धा, इतकं बदनामीकारक वक्तव्य करून सुद्धा साधी रावसाहेब दानवे यांनी समस्त देशातील सैनिकांची माफी देखील मागितलेली आहे. म्हणजे ह्याच्यातून कळून येतंय की ह्यांना सत्तेचा माज आहे.
तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी कार्याध्यक्ष suhas kadam, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस sumit bhosale यांच्यावर झालेला खोटा गुन्हा रद्द करा आणि सखोल चौकशी करून खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यावर कारवाई करा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
खोटे गुन्हे दाखल होणे म्हणून आत्ता आम्ही सदन CP साहेबाला भेटलो. CP साहेबांनी आम्हाला सांगितलं की याची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय गुन्हा दाखल होणार नाही. त्याप्रमाणे आत्ता आम्ही सर्व आमच्याकडे जे कागदपत्र होते, पुरावे होते, आम्ही CP साहेबाला दिलेत. शहानिशा झाल्याशिवाय हे गुन्हे दाखल होणार नाहीत असं CP साहेबांना आम्हाला शब्द दिला आहे.